नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन. मी ज्योती आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपला शिवण्याचा व्हिडिओ मी 2-3 दिवस झाले टाकलाच नाही, कारण आपल्याला लग्न सराईचे प्रचंड काम आलेले आहे. व काय होतं, तू शॉपमध्ये आलं की शिवण्यामध्ये तिच्यात एक ताई नऊवारी साडी शिकण्यासाठी खेड्यातून येत आहे. त्या ताईंना पण शिकावं लागतं व कस्टमर आलं की ब्लाऊज घालून बघतो किंवा ड्रेस टाकलेला असेल तर ड्रेस घालून बघतो, त्यामध्ये पण खूप वेळ जातो. तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला वेळच नाही भेटला. मग मी थोडे थोडे तुम्हाला घरामधीलच स्वयंपाक करताना वगैरे व्हिडिओ टाकले. तर हे बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवते थोडं थोडं आपण आज काय काय शिवलं ते. तर हे बघा, हे एक ब्लाऊज शिवलं मी. हे असं पॅटर्नचं आहे, सिंपल सोबर. ह्या इथं मी बटरफ्लाय केलेलं आहे आणि हे असे लटकन तयार केलेले आहे. तसेच बाईला पण छान अशी डिझाईन तयार केलेली हे बघा. आणि त्याला इथं हे छोटंसं बटन लावलेलं आहे, कारण ही साडी खूप डिझायनर होती व त्या काकूंचं म्हणणं होतं की मला जास्त पॅटर्न न करता सिंपल सोबर असं डिझाईन करून द्या म्हणून. तर मग मी त्यांना सजेस्ट केलं की ह्या सगळ्या घेऊन आपण इथं बटरफ्लाय टाकून हे असं लटकन सोडू व बाईला ही डिझाईन केल्यामुळे साडी पण खूप छान आहे, डिझायनर आहे अगदी. आणि ब्लाऊज सिंपल सोबर शिवल्यामुळे पण ते छान दिसणार आहे. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा मैत्रिणींनो. याची शिलाई मी 400 रुपये घेतली अस्तर व पॅटर्नसहित. आता ही एक पॅन्ट आहे बघा, हे बघा, पायजमा टाईप स्ट्रेट पॅन्ट म्हणतो ना आपण, हिला पण मी अस्तर लावलं आहे व ह्या इथं इलास्टिक टाकलेलं आहे. याचा टॉप मी तिकडं लावलेला आहे, तो पण दाखवते तुम्हाला. हा मी काल शिवला होता, मी तुम्हाला ते टॉप दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, हा टॉप आहे आपला शिवून झालेला, हे बघा. आणि त्याच्यावरची ही पॅन्ट, हे बघा किती सुंदर असा हा ड्रेस आपला हा एक तयार झालेला आहे. आणि मी आता हा जस्ट एक टॉप शिवला. कुर्ती ॲक्च्युली ही लॉंग कुर्ती आहे, हे बघा. आणि याचं अस्तर त्या ताईंनी दिलेलं होतं, तर मग मी याची शिलाई